आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती समारोह सोहळ्याच्या निमित्तानं श्री क्षेत्र त्रिधारा येथील घाट आणि परिसरातील मंदिराची भाजपा महानगर शाखेच्या वतीनं स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. भाजपाच्या वतीनं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंती समारोह सोहळ्यानिमित्त पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनात आणि महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे यांच्या नेतृत्वाखाली परभणीतल्या मंदिरांची स्वच्छता करण्यात येते आहे. यावेळी श्री क्षेत्र त्रिधारा इथं घाट आणि मंदिर स्वच्छता मोहिमेचा शुभारंभ ओंकारनाथ मंदिरात आज करण्यात आला. यावेळी ओंकारनाथ मंदिर, दत्त मंदिर, विठ्ठल मंदिर, महादेव मंदिर, शनी मंदिर, मारुती मंदिर, गणपती मंदिर व घाट आदी परिसरात स्वच्छता करण्यात आली. यावेळी महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, ॲडव्होकेट एन डी देशमुख, उमाकांत भरोसे, उमेश शेळके, मनोज पोरवाल, सूरज चोपडे, वैभव शिंदे, नरेश लंगोटे, प्रसाद बुचाले, प्रियंका खडके, प्रभावती अन्नपूर्वे आदींसह भाजपाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. परभणी जिल्ह्यातील शेतकरी खरीप पेरणीसाठी तयारीला लागला असतानाच पेरणीसाठी लागणारा खर्च व त्यासाठी लागणारं भागभांडवल हे शेतकऱ्याकडे नाही. याचं मुख्य कारण म्हणजे सोयाबीन, कापूस या पिकातून उत्पादन खर्च भरून निघत नसल्यानं आज शेतकऱ्याजवळ पैसेच उरलेले नाहीत. युती सरकारनं सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. सहा महिने उलटल्यानंतरही शेतकऱ्यांना कर्जमुक्त आम्ही करणार नाहीत असे सरकारचे मंत्री सांगत आहेत. तर बँकांनी शेतकऱ्यांच्या सेव्हिंग खात्याला होल्ड लावले. त्यात दुष्काळी अनुदान, पीएम किसान योजनेचे पैसे तसंच पीक विमा, घरकुल आदी योजना आलेलं अनुदान देखील बँकेनं होल्ड केले. अशा परिस्थितीत शेतकऱ्याला पेरणी करायची असेल तर खासगार खाजगी सावकाराच्या दारात गेल्याशिवाय पर्याय राहणार नाही. तेव्हा सरकारनं यात लक्ष घालून शेतकऱ्यांना पेरणीसाठी कर्जाचं पुनर्गठन करून नव्यानं पीक कर्ज द्यावं अशी मागणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आहे. यावेळी किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, दिगंबर पवार, मुंजा लोंढे, माऊली शिंदे, राम दुधाटे, माऊली दुधाते, किशन शिंदे, हनुमान गरुड, विकास भोपळे आदींची उपस्थिती होती.
जिल्ह्यामध्ये खरीपच्या पेरणीला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्येच व्यापारी आणि काही अधिकारी मिळून रॅक दनादना लागले, भरमसाठ खतं जिल्ह्यामध्ये आलेले आहेत, परंतु त्याचा काळाबाजार करण्यासाठी आणि ते जास्त पैशामध्ये विकण्यासाठी खत नाही असं सांगतायत. मी आपल्या माध्यमातून या सर्वांना इशारा देत आहे, मुकाट्यानं सगळे दार उघडे करा, शेतकऱ्याला खत उपलब्ध करून द्या, अन्यथा तुमचे गोडाऊन कुठं आहेत, तुमचे दुकानात किती खत आहे, घरात घुसून गोडाऊन फोडून ते आम्ही खुले करून शेतकऱ्याला देऊ, हे मात्र तुम्ही आमचा इशारा ध्यानात ठेवा.
सततचे दवाखाने करून कंटाळलात? आता शेवटचा उपाय, डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. शुगर, मूळव्याध, ॲलर्जी, सोरायसिस, गजकर्ण, दमा, लठ्ठपणा, गुडघेदुखी, कंबरदुखी, वात, गाठीचे आजार, लकवा, केस गळणे, मुतखडा, सफेद डाग यांसारख्या जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार केले जातात. दारू सोडवण्यासाठी विशेष उपचार उपलब्ध. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्याविशारद, बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या बाजूला, वसमत रोड, परभणी. संपर्क double nine two one six nine one zero zero eight.
Purna तालुक्यातल्या कानडखेड निळा शिवारातील पूर्णा नदी पात्रातून विवाह सोहळ्यासाठी जाणाऱ्या पाहुण्यांची एक नाव एकाच बाजूनं वजन अधिक झाल्यानं नदीपात्रात उलटली. नदीकाठच्या नागरिकांनी मदतीसाठी तात्काळ धाव घेतल्यामुळं पाच ते सहा जण सुदैवानं बचावले आहेत. निळा इथं वीस मे रोजी सूर्यवंशी कुटुंबियांच्या कन्येचा विवाह सोहळा होता. या समारंभासाठी सातेफळ, कातनेश्वर, आहेरवाडी व नांदेड आदी भागातून पाहुणे येत होते. संक्षिप्त मार्ग म्हणून कानडखेड मार्गे पूर्णा नदी ओलांडण्याचा पर्याय निवडण्यात आला. मंगळवारी बारा वाजच्या सुमाराला हे पाहुणे तराफ्यानं नदीपात्र पार करत होते. यावेळी दोन दुचाकींसह पाच ते सहा जण नावेत होते. नावेत एकाच बाजूनं वजन अधिक झाल्यानं नाव काही अंतरावर जाताच उलटली. अचानक झालेल्या घटनेमुळे नावेत असलेले सर्वजण थेट पाण्यात कोसळले. काही क्षणात आरडाओरड सुरू झाली. तर घटनेच्या वेळी नदीकिनारी उपस्थित असलेल्या नागरिकांनी आणि नावाड्यांनी प्रसंगावधान राखत मदत केल्यामुळे सर्वजणांना सुखरूप बाहेर काढण्यात आलं. अमरावती जिल्ह्यातल्या मेळघाटातून विस्थापित झालेले गुल्लरघाट, केलपाणी, सोमठाणा खुर्द, सोमठाणा बुद्रुक, धारगड, नागरतास, आमोना व बारुखेडा या गावाच्या पुनर्वसनात सर्व गावकऱ्यांवर मोठा अन्याय झाला आहे. दोन हजार सतरा पासून आपल्या न्याय हक्कासाठी लढणाऱ्या नागरिकांना न्याय द्यावा अशी मागणी राष्ट्रीय आदिवासी एकता परिषदेच्या वतीनं भारताच्या राष्ट्रपतींकडे निवेदनाद्वारे केली आहे. निवेदनावर सुभाष साडेगावकर, विनोद आंबोरे, बी के खिल्लारे, कांचन बनसोडे, रविकुमार नरवाडे, सुशीला खोखले, बबन भंडारे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. सेलू तालुक्यातल्या देवगाव फाटा ते पाथरी महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस बी हा सेलू शहरातून जातो. या मार्गावर शहरातल्या शाळा, कॉलेज, शिकवणी व महत्त्वाची कार्यालये आहेत. या रस्त्यावर कायम वर्दळ असते, तर शहरातून जाणाऱ्या महामार्गावर प्रचंड वाहतूकही असते. वाहनधारक या मार्गावरून बेधडकपणे वाहनं मोठ्या वेगानं चालवत आहेत. त्यामुळं रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना आपला जीव मुठीत धरून जावं लागतं. तर गतिरोधक रस्त्यामुळं वाहनाच्या स्पीडला ब्रेक लागत नाही. यामुळं अनेक अपघात देखील घडले आहेत. म्हणून रायगड कॉर्नर ते रेल्वे गेटपर्यंत एक जूनपर्यंत गतिरोधक बसवण्यात यावेत, अन्यथा दोन जून रोजी महामार्गावर सेलूवासियांच्या वतीनं बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात येईल असा इशारा आज जयसिंग शेळके, बलवंत शेळके, शिवाजी राऊत, विकास जाधव आदींनी महामार्गाच्या अभियंत्यांना निवेदनाद्वारे दिला आहे.
दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिनानिमित्त अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात अधिकारी कर्मचाऱ्यांना दहशतवाद व हिंसाचार विरोधी दिनाची शपथ दिली. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकर यांच्यासह अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. अहिंसा व सहिष्णुतेच्या परंपरेविषयी दृढनिष्ठा बाळगून सर्व प्रकारचा दहशतवाद व हिंसाचाराचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला आहे. भारताचे दिवंगत पंतप्रधान राजीव गांधी यांची पुण्यतिथी दहशतवाद विरोधी म्हणून पाळण्यात येते आहे. पुणे इथं राहणारी एल एल बी उत्तीर्ण विद्यार्थिनी समिष्ठा हिनं पैगंबर मोहम्मद यांच्या विरुद्ध अपशब्द वापरून मुस्लिम समाजातील लोकांच्या भावना दुखावल्यामुळं आणि दोन समाजात तेढ निर्माण केल्याचा प्रयत्न केल्यामुळं तसंच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण केल्यानं तिच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षकांकडे आज निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. शासनाच्या वतीनं निराधार व्यक्ती, दिव्यांग व्यक्ती, अनाथ मुलं, मोठ्या आजारानं ग्रस्त व्यक्ती, घटस्फोटित, परित्यक्त्या महिला, वयोवृद्ध नागरिकांना संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांना उपजीविकेसाठी मानधन देण्यात येतं. मात्र मागील काही महिन्यांपासून योजनेच्या लाभार्थ्यांना हे मानधन मिळालेलं नाही. या लाभासाठी कागदपत्र अपडेट करण्यास सांगितले. त्यासाठी नागरिकांना भर उन्हात रांगेत ताटकळत उभावं राहावं लागतंय. तीन तीन दिवस नंबर येत नसल्यानं त्यांची मोठी हेळसांड होतीये. तर कागदपत्र जमा करण्यासाठी फक्त दोनच डेस्क आहेत, त्यात वाढ करण्यात यावी अशी मागणी या नागरिकांनी केली आहे. संबोधी अकादमीच्या वतीनं एक जून रोजी सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असून या सोहळ्याच्या नोंदणीला मोठा प्रतिसाद मिळतोय. महात्मा फुले विद्यालय इथं होणाऱ्या सामूहिक विवाह सोहळ्याला देशविदेशातील अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मंगल परिणय विधी पूज्य भदंत पय्याबोधी नांदेड व भिक्खू संघ यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या विवाह सोहळ्यात आजपर्यंत दोन हजार पाचशे पेक्षा अधिक जोडपी विवाहबद्ध झालेले आहेत. या विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होणाऱ्या जोडप्याला महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या वतीनं कन्यादान योजनेअंतर्गत वीस हजाराचं अनुदान मिळणार आहे. तसंच संबोधी अकादमीच्या वतीनं वधूवरांना शुभ्र वस्त्र, सुरुची भोजन, वाजंत्री आदी सुविधा मोफत दिल्या जाणार आहेत. अधिक माहितीसाठी अविनाश मालसमुद्र यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. गंगाखेड विधानसभा मतदारसंघातील तीन तालुके आणि दोनशे चौऱ्याऐंशी गावातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेतली जावी यासाठी आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या पुढाकारातून इसाद येथील प्रभाकर सातपुते यांची आरोग्यदूत म्हणून नुकतीच नियुक्ती करण्यात आली आहे. तसा पत्रव्यवहार जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडे करण्यात आला आहे. त्यामुळं मतदारसंघातील नागरिकांनी समाधान व्यक्त केलं असून प्रभाकर सातपुते यांचं सर्व स्तरातून अभिनंदन केलं जात आहे. तर या निवडीबद्दल किशन भोसले, मिलिंद क्षीरसागर, विठ्ठल सातपुते, बाळासाहेब पवार, संदीप माटेगावकर, राजेभाऊ सातपुते, जितेंद्र सोनसळे, श्याम ठाकूर आदींनी त्यांचा सत्कार करून त्यांचं अभिनंदन केले.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
बेडरूम, लिव्हिंग Bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या red apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
वयस्कर आईवडिलांना फसवून व त्यांच्यावर दबाव टाकून जमीन लिहून घेण्याचा प्रकार जिंतूर तालुक्यातल्या सावळी इथं घडला आहे. या प्रकरणी जानकीराम गोरे व त्यांची पत्नी उज्ज्वला गोरे यांच्या विरोधात बळाचा वापर करून जमीन लिहून घेणं, वारसांना विश्वासात न घेता परस्पर जमीन लिहून घेत फसवणूक केली म्हणून गुन्हा दाखल करावा, तसंच जमिनीचा करण्यात आलेला फेरफार त्वरित रद्द करण्यात यावा अशी मागणी शकुंतला खुळखुळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. अन्यथा संपूर्ण परिवारासह उपोषण करणार असल्याचा इशारा या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. परभणी शहर महानगरपालिकेच्या कार्यालयात माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी उपायुक्त बबन तडवी तसंच मुख्य लेखा वित्त अधिकारी श्रीरंग भुतडा यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करत दहशतवाद विरोधी दिनाची शपथ देण्यात आली. यावेळी शिवाजी सरनाईक, राजकुमार जाधव, भगवान यादव, रामेश्वर कुलकर्णी, मंजूर एहसान, रमेश चव्हाण, उमेश जाधव, विजय डंबाळे, राजेभाऊ मोरे, सुधाकर किंगरे, आनंद कोळशिकवार, प्रल्हाद समिंद्रे, मंगल वाघमारे आदींची उपस्थिती होती. परभणी इथं शिवदीक्षा संस्कार व सत्संग सोहळ्याचं आयोजन एक जून रोजी करण्यात आले. वेदांताचार्य शिव शिवाचार्य रत्न श्री सिद्धलिंग महाराज व सद्गुरू सिद्धचैतन्य शिवाचार्य महाराज यांच्या दिव्य सान्निध्यामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. नांदखेडा रस्त्यावरील पलसिद्ध महाकालेश्वर मंदिरामध्ये हा सोहळा आयोजित करण्यात आलेला असून या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन वीरशैव लिंगायत समाज परभणी आणि जगद्गुरू पलसिद्ध महाकालेश्वर मंदिर ग्रुपच्या वतीनं करण्यात आलंय. परभणी तालुक्यातल्या पेडगाव येथील सामाजिक क्षेत्रात काम करणारे अकबर खान, अफजल खान हे देवलगाव अवचार परिसरातून कामानिमित्त जात असताना हरणाच्या पिल्लावर काही मोकाट कुत्रे हल्ला करताना त्यांच्या निदर्शनास आले. अकबर नाना यांनी कुत्र्याच्या तावडीतून हरणाच्या पिल्लाला सोडवलं व जखमी अवस्थेत पेडगाव येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात औषधोपचार करून वन विभागाच्या श्रीमती गोरे यांच्याकडे सुपूर्द केले. एका सुंदर वन्यजीवाचे प्राण वाचवल्याबद्दल अकबर नाना यांचं गावकऱ्यांकडून कौतुक करण्यात येते. महाराष्ट्र वीर लिंगायत सभा पुणे प्रणित महाराष्ट्र प्रदेश रुद्रभूमी समस्या निवारण समितीच्या वतीनं आमदार वीर शिवलिंगायत समाजासाठी सर्व सोयीनियुक्त रुद्रभूमी उपलब्ध करून देण्याची मागणी आमदार संजय केनेकर यांना महाराष्ट्र प्रदेश वीरशैव लिंगायत रुद्रभूमी समस्या निवारण समितीच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. या निवेदनावर शिवलिंगप्पा खापरे यांची स्वाक्षरी आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.